कुटुंबावर संकट आल्यास येथे लावा एक नंदादीप दिवा, घरातील सर्व समस्या दूर होतील. स्वामी भक्तांनो, आपण ज्या वास्तूमध्ये राहतो ती वास्तू आपल्या जीवनात, आपल्या भविष्यामध्ये काय घडणार असेल तर आपल्याला काही संकेत देत असते. जर तुम्हाला मानसिकरित्या ताणतणाव वाटत असेल, जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे, हे आणि असेच काही संकेत आपल्याला आपली वास्तू देत असते. यावर आपल्याला रक्षण करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्यावर जे संकट येणार आहे ते लवकर टळेल किंवा त्याची तीव्रता फार कमी होईल. याचप्रमाणे सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक व्यक्ती खचून गेलेला आहे, तसेच नकारात्मक ऊर्जा प्रत्येक व्यक्तीच्या मनात येत आहे आणि बऱ्याच जणांना पैशाचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील वाढलेला आहे. काहींच्या नोकऱ्या गेल्या आहेत तर काहींना आयुष्याशी झुंजावे लागत आहे. अशा वेळी मानसिक स्थिती खचून चाललेली आहे. आता घरातील संकट टळावे व आपलं मन शांत राहावे यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. दररोज आपल्या देवघरामध्ये नंदादीप लावायचा आहे. नंदादीप म्हणजे अशी ज्योत जी अखंड चालू राहते. चोवीस तास तेवत राहणारा दिव्याला नंदादीप असे म्हटले जाते. तर असा हा नंदादीप आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याची ज्योत अखंड राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. हा दिवा कधी लावायचा, कसा लावायचा, कुठल्या दिशेला लावायचा, याचे काय नियम आहेत ते आपण आत्ता सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे हा दिवा चोवीस तास तेवत राहायला हवा, म्हणजेच अखंड चालू राहायला हवा. जर हा दिवा वाऱ्याने विझला गेला तर मनामध्ये काही शंका आणू नका. तो दिवा पुन्हा प्रज्वलित करा आणि तो परत विझणार नाही याची काळजी घ्या. हा दिवा लावत असताना आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. तिळाचे तेल उपलब्ध झाले नाही तर तुम्ही देशी गाईचे तूप वापरू शकता किंवा तेही नसेल तर घरात असलेल्या कोणत्याही तेलाचा वापर तुम्ही करू शकता. दिव्याची वात कुठल्या दिशेला हवी? शास्त्रानुसार उत्तर आणि पूर्वेकडे असल्यास त्याचे शुभ परिणाम आपल्याला लाभतात. या दिशेला वात असल्यास आपल्या घरामध्ये कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू होत नाही, तसेच घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते. तसेच चुकूनही त्या वातीची दिशा पश्चिम किंवा दक्षिणेकडे करू नका, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. तसेच हा दिवा लावताना आपण त्याखाली आसन जरूर ठेवावे. फुलाच्या पाकळ्या किंवा एखाद्या झाडाचे पान ठेवू शकता. त्याचप्रमाणे थोडेसे तांदूळ देखील तुम्ही ठेवू शकता, पण दिव्याखाली काही ना काही आसन अवश्य ठेवावे. या प्रकारे आपल्या देवघरामध्ये नंदादीप प्रज्वलित करावा.
यामुळे तुमच्या घरावर येणारे संकट दूर होईल. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होतील. प्रत्येकाच्या घरामध्ये लाईटचे दिवे असतात, तरीसुद्धा आपल्याला तिळाच्या तेलाचा किंवा देशी गाईच्या तुपाचा दिवा लावणे अत्यंत आवश्यक आहे. कारण या दिव्यामध्ये जे दिव्य किरण बाहेर पडतात त्यामुळे आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सात्विक ऊर्जा प्रवेश करते. तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. जर तुमची वास्तू असे काही संकेत देत असेल तर घरामध्ये तुम्ही या नंदादीपाचा प्रयोग अवश्य करा आणि येणाऱ्या संकटातून स्वतःचे आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.